मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवे टच तुमच्यासाठी या ठिकाणी पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये एक सुंदरसा प्लॉट घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी जर तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या पाहता येणार आहे. तसेच मित्रांनो, नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, काही प्रॉपर्टी अशा असतात ज्या बऱ्याच लोकांना आवडतात आणि त्या प्रॉपर्टीज साधारणतः आठ पंधरा दिवसात सेल होतात. मग काही जणांचे कॉल येतात की साहेब आम्हाला ही प्रॉपर्टी पाहिजे होती पण ही निघून गेली. तर काळजी करू नका, तुम्ही आमच्या चॅनलसोबत या ठिकाणी रेग्युलर टचमध्ये राहा. तुमच्या आवडीची तुम्हाला जशी पाहिजे तशी प्रॉपर्टी आज ना उद्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा तुमच्या भेटीसाठी एखादी नवी प्रॉपर्टी येईल आणि ती तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तुम्ही निराश होऊ नका. तर मित्रो, आजच्या नव्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, मुख्य लांजा तालुक्यात या ठिकाणी स्टेट हायवे टच वाडी वस्तीमध्ये म्हणजेच गाव वस्तीमध्ये तुमच्यासाठी एक सुंदर अशी छोटीशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. आजचा आपली प्रॉपर्टी म्हणजेच आजचा आपला हा शेतीचा प्लॉट आहे आणि बारा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. तुम्ही जर कोकणात घर बांधण्यासाठी छोटीशी जमीन शोधत असाल तर नक्कीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आहे. मुख्य लांजा बाजारपेठेपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही घर बांधू शकता आणि निवांत या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये राहू शकता. तसेच भरवाडी वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बाराही महिने राहण्यासाठी, रात्रीच राहण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, भीती वाटणार नाही असा प्लॉट आहे. आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला वाडी वस्ती पाहायला मिळेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून काही मीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी किराणा माल दुकान असेल, चक्की असेल किंवा इतर ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या मिळणार आहेत. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी राहिला तर तुम्हाला ज्या रेग्युलर जीवनातल्या वस्तू आहेत त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तसेच शैक्षणिक सुविधा जर तुम्हाला पाहिजे असतील त्या लांजा या सिटीमध्ये या ठिकाणी तुम्हाला कॉलेजेस, इंग्लिश मिडियम स्कूल असतील किंवा माध्यमिक शाळा असतील किंवा तुम्हाला त्या ठिकाणी इतर कोर्सेस असतील हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. म्हणजेच तुमच्या मुलांचं भवितव्याच्या दृष्टीने तुम्ही जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच तुम्हाला हा प्लॉट या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी तुम्ही जरी समोर पाहिलात तर जवळपासच तुम्हाला बसस्टॉपही मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही बसनेही आपल्या प्लॉटवर सहजरित्या येऊ शकता. रिक्षा करण्याची गरज नाही, इतर खर्च करण्याची गरज नाही. एस टीचा प्रवासही तुम्हाला आपल्या प्लॉटपर्यंत आणू शकतो.
मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. म्हणजेच ही खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणती अडचण येणार नाही अशी प्रॉपर्टी आहे. तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही दाखवत असतो, त्यामुळे पूर्ण या प्रॉपर्टीचे आम्ही या ठिकाणी पेपर हे तपासलेले आहेत, त्यामुळे न काळजी करता ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी पाहिला तर तुम्हाला पूर्ण सपाट आणि मातीची प्रॉपर्टी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही या ठिकाणी घर बांधण्यासाठी याचा वापर करू शकता किंवा तुम्हाला या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या ह्या प्लॉटचा वापर करायचा असेल तरीही करू शकता. म्हणजे स्टेट हायवे टच असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही छोटासा जर काजू फॅक्टरीचा व्यवसाय करणार असाल तरीही करू शकता किंवा इतर तुमच्या प्लॅनमध्ये कोणता व्यवसाय असेल तरीही तो करू शकता असा प्लॉट आहे. आणि घर बांधण्यासाठी, छोटी कोकणी वाडी बनवण्यासाठी, छोटा फार्महाऊस बनवण्यासाठी ह्या प्लॉटचा वापर करू शकता. पूर्ण बारा गुंठेची ही प्रॉपर्टी मिळणार आहे आणि प्रति गुंठा या ठिकाणी एक लाख रुपये या दराने तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. स्टेट हायवे टच असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी सहज घर बांधून राहू शकता आणि कनेक्टिव्हिटी सुंदर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून व्हिजिट बुकिंग करू शकता आणि हा प्लॉट निशुल्क पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.